नमस्कार नमस्कार नमस्कार. weekly कट्ट्यामध्ये स्वागत आहे. IPLचं 18वं वर्ष आहे आणि 18व्या वर्षी IPLला नवीन विजेता मिळणार आहे. कारण असं आहे की मुंबई इंडियन्सला क्वालिफायर 2 मध्ये पंजाब किंग्सनी धूळ चारलेली आहे. श्रेयस अय्यरनी कॅप्टन्स नॉक खेळलेला आहे आणि याच सगळ्या विषयांवरती गप्पा मारायला आज आपल्या बरोबर आलेले आहेत द हिंदूचे ज्येष्ठ पत्रकार amol karhadkar. Amol, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
आपल्याला amol karhadkarांनी आधीच सांगितलेलं होतं की पंजाब किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर अशी फायनल होईल. त्या एपिसोडमध्ये amol karhadkar लाल टी शर्ट घालून बसले होते आणि दोन लाल संघच फायनलमध्ये आलेले आहेत. माझं प्रेडिक्शन असं होतं की मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स फायनल होईल. एक टीम ती गेली आहे, पण दुसरी टीम पंजाब किंग्स आले, रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आलेली आहे पंजाब किंग्सच्या ऐवजी. पण अमोल, आजच्या मॅचनी सुरुवात करूया. आजच्या म्हणजे आता आजचं म्हणायची का कालची म्हणायची मला माहीत नाही, पण जी मॅच रविवारी झाली आणि रात्री काय 9:45 चालू होऊनही ओव्हर्स कमी करण्यात आल्या नाहीत आणि श्रेयस अय्यरनी जी काही इनिंग खेळलेली आहे त्यांनी मॅच संपवून टाकली.
ओके, मॅचची स्टार्ट टाइम आणि ओव्हर्स कमी झाल्या नाहीत वगैरे याच्याबद्दल नंतर बोलू आपण, जर तुमची इच्छा असेल तर. पण मला बरं वाटतंय की दोन संघ अखेर शिक्कामोर्तब झालंय की नवीन विजेता मिळणार आहे IPL. जे आपण मागच्या वेळेस बोललो होतो की हाय टाइम या दोन संघांपैकी एक संघ नक्की जिंकणे डिझर्व करतो आणि ते अखेर यावर्षी होणारे दोनपैकी कोणीही. अर्थात आता जास्त पाठीराखे RCBचे असतील त्यांचे पाठीराखे, पण तुझ्यासारखे पाठीराखे इतर जे दोन मातब्बर संघ आहेत त्यांचे पाठीराखे मिळून आता पंजाब किंग्सचे पाठीराखे अचानक बनलेले आहेत ते तुझ्या टी शर्टच्या रंगावरून मला असं वाटतंय की फक्त मला वाईट वाटलं की तू लॉयल मुंबई इंडियन्स पाठीराखा नाहीयेस हे सिद्ध केलंस. टिपिकल पाठीराखा आहेस तू cricket चा, की जो फक्त जिंकणाऱ्याची पूजा करतो, हारल्यानंतर मात्र तो रंग घालत नाही. त्याच्यामुळे फार आश्चर्य नाही वाटलं मला, पण वाईट वाटलं. मुद्दा या सामन्याच्या बाबतीतला मला असा आहे की तू जे म्हणलास shreyas अय्यरनी पुन्हा एकदा करून दाखवलं, जे अत्यंत काळजीपूर्वक विधान मी करतोय, सूर्यकुमार यादवनी ज्या पद्धतीचा हंगाम आहे, ओके, त्या पद्धतीच्या हंगामानंतर जेव्हा अशा पिचवर ताट वाढवून ठेवलेलं आहे, ते जे सूर्यकुमार यादवला जमलं नाही ते श्रेयस अय्यरनी करून दाखवलं या सामन्यात, आणि तो फरक होता दोन संघांमध्ये. जसा गोलंदाजीमध्ये थोडासा फरक जे काईल जेमिसननी बुमरा करतो तसं करून दाखवलं, आणि बुमराचा पहिला ऑफ डे होता अख्ख्या स्पर्धेतला, ओके, ते सुद्धा मुंबई इंडियन्सला महागात पडलं. पण तेवढाच आजचा फरक श्रेयस अय्यरनी दाखवलं की 4 नंबरला बॅटिंग करून जे सूर्या करत होता जवळजवळ अख्खी स्पर्धा shreyas iyer अधूनमधून करत होता, ते त्यांनी मोक्याच्या क्षणी चौका नाही, त्यांनी श्रेयस अय्यरच्या स्टाईलमध्ये हवे तेवढे सिक्सेस मारले आणि शिक्कामोर्तब केलं पंजाबचं स्थान. कारण ऑल सेड अँड डन, जे मी मागच्या वेळेस म्हणलो होतो आदित्य, तू कितीही मनावर दगड ठेवून मान्य करायला पाहिजे, पण पर्याय नाहीये. हेच दोन संघ आहेत जे सर्वात सातत्यपूर्ण संघ आहेत, त्याच्यामुळे ते अंतिम सामन्यात येणं हे पुरस्कृत आहे माझ्यावर.
नाही, नंबर 1चा संघ पंजाब किंग्स होता, नंबर 2चा संघ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर होता. त्याच्यामुळे ते दोन्ही टीम्स फायनलला खेळतायत, ते क्रमप्राप्त आहे. आणि एका दृष्टीने ज्या दोन डिझर्विंग टीम होत्या, कारण बऱ्याच वेळा असं होतं की टीम्स डिझर्विंग असतात पण त्या नाही जात फायनलला, पण यावेळी जो दुसरा चान्स मिळाला, म्हणजे एक ऑफ डे असू शकतो जो पंजाबला क्वालिफायर 1 मध्ये आला. आणि shreyas iyer खूप छान वाक्य म्हणाला होता त्याच्यानंतर, काय we have lost a battle not the war. तर ते त्यांनी आज सिद्ध करून दाखवलं. आणि त्यांनीच नाही, अमोल, पंजाबनी अख्खी सांघिक कामगिरी केली. म्हणजे तू कॅले जॅमिन्सनचा उल्लेख केलास, पण नेहल वढेरा असू दे, प्रियांश आर्या असू दे, जॉश इंग्लिसनी ज्या बुमराला 20 रन मारल्या ओव्हरमध्ये ते असू दे, किंवा विजयकुमार वैशाखच्या 3 ओव्हर्स असू दे, ओमरजाईच्या 2 विकेट्स असू देत. आणि आपल्याला हेही विसरून चालणार नाही की पंजाब, आपण हे आधीही बोललो होतो, आत्ताही मी सांगतोय की पंजाबनी मॅचअप्स यावेळी अप्रतिम केले होते. त्यांनी तिसऱ्या ओव्हरमध्ये कोणीही एक्सपेक्ट केलेलं नसताना स्टॉयनिसला आणलं आणि स्टॉयनिसनी रोहित शर्माची विकेट काढून दिली. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी त्यांनी मॅचअप्सचा वापर केलेला आहे की, आणि त्याबद्दल त्यांना क्रेडिट दिलंच पाहिजे. हा, तू काहीतरी बोलत होतास.
तर जे स्टॉयनिसला आणणं आहे ना, ते मला असं वाटतं की ते मॅचपेक्षा कॅप्टनचा ऑनफिल्ड ब्रिलियन्स आहे असं मला जास्त वाटलं, कारण बॉल हलत होता, ओके, तो हलणाऱ्या बॉलमध्ये अर्शदीप वेळ पडल्यास नंतर कामी येऊ शकतो, पण त्यावेळेस स्टॉयनिसचा चान्स घेऊन जे अनएक्सपेक्टेड असेल आणि स्टॉयनिस जेव्हा बॉल हलतोय त्यावेळेस स्टॉयनिस जास्त इफेक्टिव्ह असतो, प्लस एक पॉवर प्लेमध्ये ओव्हर निघून जाईल, हे सगळे विचार करून त्या ओव्हरमध्ये विकेट मिळाली, हा बोनस होता. आणि मला खात्री नाही की मला असा अंदाज आहे की ते ऐनवेळेस ठरलेलं आहे, ते आलं असेल कदाचित डगआउट मधून कॅप्टनकडे किंवा कॅप्टनचा ब्रिलियन्स असेल, पण मला वाटत नाही की ते आधीपासून प्लॅन करून झालेलं आहे. पण ओव्हरऑल पंजाब किंग्सच्या बाबतीत प्रश्नच नाही. म्हणजे आज जे जेमिसनला मध्ये वापरलं, परत मला तेच म्हणायचंय, आपण ना हारल्यानंतर खापर, आपल्याकडे आता नवीन टेंडन्सी झाली आहे ती व्यक्तिपूजेच्या जमान्यात की जिंकल्यानंतर कर्णधारापेक्षा कोचचा उदो उदो जास्त होतो किंवा सिलेक्टिव्ह कोचेसचा आणि सिलेक्टिव्ह कर्णधारांचा उदो उदो होतो. माझं असं म्हणणं आहे, जर क्रेडिट श्रेयस अय्यरला 2024चं कमी मिळालं असं वाटत असेल ना, तर 2025च्या वेळेला काळजी घ्यायला पाहिजे. उदाहरणार्थ मला म्हणायचं आहे की तो स्ट्रेट मॅचअप जो होता, ज्या मॅचअपसाठी युजवेंद्र चहलला नक्की खेळवण्यात आला हरप्रीत ब्रारच्या जागी सूर्याविरुद्ध, ओके, तर सूर्या तोडत होता चहलला, ओके, शेवटच्या ओव्हरमध्ये मिळाला अखेर चहलला तो, ओके, पण त्याच वेळेस पलीकडच्या एंडनी काईल जेमिसनला परत आणून ते प्रेशर मेंटेन करायचं, मॅच हातातनं जात गेली नाही. हा म्हणजे मुंबई इंडियन्स कॅमिओ झाले, ओके, पण मॅच गेली नाही त्यांच्या, एक हाती सामना, ते 200 रन होते ना, कारण शेवटी आपण बऱ्याच जणांनी बघितले असतील स्टॅट्स, पण या वर्षी अहमदाबादमध्ये 221 हे ॲव्हरेज फर्स्ट इनिंग स्कोर होता पहिल्या 7 सामन्यांमध्ये. त्याच्यामुळे मुंबई इंडियन्स सूर्यामुळे हारले का, मला हा प्रश्न कोणीतरी मुद्दाम एका आपल्या कॉमन मित्रांनी मेसेज करून तुला विचारायला सांगितला, म्हणून मी फक्त बोलतोय की सूर्यामुळे हारले का तिलकमुळे हारले हे नक्की आदित्यला विचार, त्याच्यावर तू बोल नंतर. पण मी आधी मुद्दा पूर्ण करतो की मुंबई इंडियन्स ते जे 15-20 रन कमी झाले ना, ओके, त्याच्यात त्या ऑनफिल्ड स्ट्रॅटेजीचा म्हणा किंवा मॅचअपचा म्हणा, म्हणजे त्याला पर्याय नाही. आणि त्याच वेळेस चेसचं प्रेशर, कारण काय एकीकडे 221 ॲव्हरेज स्कोर होता आणि दुसरीकडे 7 पैकी 6 सामने हे टीम बॅटिंग फर्स्ट जिंकली होती. तो चेझिंगसाठी उत्तम ग्राउंड नाहीये, ते करून दाखवण्यासाठी पुन्हा जे आपण आधी श्रेयस बद्दल बोललो ते परत सगळं बोलावं.
नाही, तू जे मॅचअप्स किंवा म्हणजे तू पर्टिक्युलरली स्ट्राईक रेटच्या बाबतीत म्हणतोयस ना, ते म्हणजे आज म्हणजे जे मी KL राहुलच्या विरुद्ध बोललो होतो आणि तू तेव्हा माझी खरडेगाशी केली होतीस आणि त्याच्यावरती बऱ्याच कमेंट्सही आल्या होत्या आपल्याला कट्टेकऱ्यांकडून. कट्टेकरी आपल्याला नेहमीच म्हणजे काही चुकलं तर कान टोचतात किंवा काही असेल तर स्तुतीही करतात, पण त्यावेळी आपल्याला बरंच कमेंट्स आल्या होत्या की KL राहुलच्या बाबतीत तुझी कमेंट कशी योग्य होती आणि आपण उगाच ट्रोल करायला नको कोणालाही. पण आजचं जर का बॅटिंगचं बघितलं ना अमोल, माझा म्हणजे मी कोण बरोबर कोण चूक हा विषय नाहीये, पण आज तिलक वर्माने 151च्या स्ट्राईक रेटने रन्स केलेले आहेत आणि सूर्याने 169च्या स्ट्राईक रेटनी रन्स केलेले आहेत. आणि तिलक वर्मा आज लवकर बॅटिंगला आला होता आणि दुसऱ्याच बॉलला येऊन त्यांनी सिक्स मारली होती. तर मला ती इनिंग चालू असताना हे लक्षात येत नव्हतं की नक्की तिलक वर्माचा रोल आज इनिंग कॅरी करण्याचा आहे का तो अटॅक करायला आलेला आहे. आणि त्याच गडबडीत हे झालं. म्हणूनच मी आधी म्हटलं होतं की जर का बॅटिंग विकेट असेल किंवा रन्स मिळणाऱ्या विकेट असतील तर एका साईडनी 200चा स्ट्राईक रेट असायला हवा, तो आला नाही. आणि नमन धीरनी जेव्हा केलं तोपर्यंत उशीर झाला होता थोडासा, त्याच्यामुळे ज्या 15-20 रन कमी पडल्या त्याच इफेक्टिव्हली भारी पडल्या.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. आणि मुंबई इंडियन्स बाबतीत बोलायचं म्हणलं तर परत मी तुला तेच म्हणतोय की ज्या पद्धतीने त्यांचा सीझन आहे ना, इथवर आले खूप आले. या वर्षी चॅम्पियन संघ नक्की नव्हता आणि त्याच्यात मुख्य वाटा त्यांनी तिलक वर्माचा अपुरा वापर जो ज्या पद्धतीने केला. तिलक वर्मा जे आत्ता 3 नंबरवर खेळला सर्वात शेवटी, तो पहिल्या सामन्यापासून 3 नंबरवर खेळला होता. का खेळला नाही त्यांचं त्यांना माहिती बुवा.
नाही, आणि तो आधी पण 3 नंबरला खेळत होता, तो इंडियामध्येही खेळलेला आहे आणि असं सगळं असताना, आणि पण सूर्यासाठी अफलातून सीझन होता अमोल. मुंबई इंडियन्सनी क्वालिफाय केलं ही पण मोठी गोष्ट होती, त्यांचा ज्या प्रकारे नेहमीप्रमाणे सीझन चालू झाला होता. बुमराह, बोल्ट, दीपक चहार ही बॉलिंग लाईनअप असूनही ते सुरुवातीला स्ट्रगल करत होते. बुमराह नंतर आला, पण बुमराह आल्यावरतीच परत सीझन मार्गावरती आला. पण तू म्हणालास ते मला पण पटतंय की त्यांच्यासाठी इथपर्यंत पोचणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट होती तुला. आणि नमन धीर हा माझ्या मते त्यांच्यासाठी स्टँड आउट परफॉर्मर होता या सीझनमध्ये अनकॅप कॅटेगरीमध्ये तरी. तुला कोणी अजून वाटतंय?
नमन धीर प्रश्नच नाही. अखेर तिसऱ्या वर्षी का होईना पण त्यांना आणि त्याला नक्की कसं वापरायचं हे जमलं आणि ते त्यांनी करून दाखवलं असा प्रकार आहे. कारण काय गेली पहिली 2 वर्ष त्याची 23 आणि 24 मध्ये नक्की त्याचा रोल काय आहे, कधी 3 नंबरवरला, चुकून एखाद्या सामन्यात त्याला ओपन पण करायला पाठवलं होतं. त्यामुळे ते जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत उपयोग नाही आणि मग त्यांनी करून दाखवला, प्रश्न नाही. मुंबई इंडियन्ससाठी one of the standout player सूर्यानंतर, म्हणजे सूर्या आणि बुमरा Bumrah in terms of impact तेवढाच आहे जेवढा सूर्याचा होता. मॅचेस जिंकण्यात वाटा बुमराचाही तेवढाच आहे जेवढा सूर्याचा. आणि त्याच्यानंतर नमन धीर, याच्यावरून सगळं येतं. म्हणजे जर मध्ये हार्दिकचा पहिला हाफ चांगला गेला, दुसरा हाफ गडबड झाली, रोहितचा दुसरा हाफ बरा गेला पहिल्या हाफपेक्षा, पण रोहितवर मदार टाकायची का हा प्रश्न अख्खा सीझन भेडसावतच राहिला असं माझ्या तरी वाटतंय म्हणजे मला. त्याच्यामुळे राहता राहिला ओव्हरऑल सीझनचा इम्पॅक्ट मागच्या वर्षी जी पडझड झाली होती त्यावरून अखेर लोक एकमेकांसाठी कधी ना कधीतरी खेळली आणि त्यामुळे इथपर्यंत पोचले. आणि सूर्या तू म्हणलास तसं अखेर आज विचार करा ना की नॉन ओपनरसाठी सर्वात जास्त धावा एका स्पर्धेत, जे एबी डिव्हिलियर्सचं रेकॉर्ड आहे. कारण का T20 हा बॅटरचा खेळ, तोही ओपनरचा खेळ असं आपण अजूनही समजतो. कितीही तुम्ही म्हणा इव्हॉल्व्ह झालंय नाही झालंय, शेवटी ओपनर सेट झाल्यानंतर तारून नेलं तर संघाचं भलं होतं, हे आपल्याला माहिती आहे. तर नॉन ओपनरनी 700 धावा करणं हा विचारही केला जात नव्हता IPL मध्ये, ते सूर्याने आरामात करून दाखवलं. आणि पॉसिबली एक सामना त्याचा अजून कमी, त्याच्यामुळे नाहीतर कदाचित त्याला जर चुकून संघ जिंकला असता हा सामना तर ऑरेंज कॅप सुद्धा सूर्याने घातली असती.
नक्कीच. पण आता ऑरेंज कॅप कोण घालणार आहे हे नक्की झालंय अमोल. साई सुदर्शनची ऑरेंज कॅप जवळजवळ नक्की आहे. म्हणजे virat kohli आणि shreyas iyer, म्हणजे श्रेयस अय्यरनी 180 वगैरे रन केला तर मला वाटतं त्याला ऑरेंज कॅपच्या तो पुढे जाईल, आणि विराट कोहलीने मला वाटतं 145 रन वगैरे केल्या तर. पण म्हणजे आपण असं म्हणू शकतो की साई सुदर्शनची ऑरेंज कॅप नक्की आहे. पण गुजरात टायटन्ससाठी अमोल, सीझन म्हणजे आपण तेच म्हणत होतो की टॉप 3 हेवी आहेत आणि तेच त्यांना बटलर गेल्यावरती, कुसल मेंडिस आल्यावरती तेच कुठेतरी त्यांना भारी पडलं का बुमराचा ब्रिलियन्स फक्त?
ती मला
कारण आपण त्या मॅच बद्दल बोललो नाही आहोत म्हणून म्हणतोय.
फक्त बुमराचा,
हा,
बरोबर, फक्त बुमराचा ब्रिलियन्स हा फॅक्टर नव्हता त्याच्यात, बुमराचा ब्रिलियन्स हा फॅक्टर होताच, पण गुजरात टायटन्सच्या बाबतीत जो संघ मला अजूनही तेच वाटतं की शेवटच्या 4 सामन्यांमध्ये जर तुम्ही 200 प्लस कन्सिस्टंटली कन्सिडर करताय, कोणीच ब्रेक लावू शकत नाहीये, तर किती वेळा सारखे प्रत्येक वेळेस बॅटर्स तारून नेणं हे अवघड आहे खूप प्रॅक्टिकली. जे परत त्या सामन्यात तेच दिसलं. ओके, कारण बॅटिंग युनिटनी 200 रन्स केले असं नाहीये की केले नाही. त्याच्यामुळे एक सामना जे आज पंजाब किंग्सनी केलं ते गुजरात टायटन्सच्या गोलंदाजांना जर जमलं असतं तर ती मॅच शेवटच्या चेंडूपर्यंत अलाइव्ह राहिली असती, राईट? मग तो एक हिटचा फरक पडतो. दुसरा मुद्दा, मेन मला असं वाटतं की त्या प्रसिद्ध कृष्णा जसं त्यांनी आउट ऑफ त्यांच्याकडून त्या मुंबई, आणि दुसरा मुद्दा मुंबई इंडियन्सच्या मॅचमध्ये त्यांच्याकडून डेस्परेशन मध्ये जे मुंबई इंडियन्सनी अखेर अचानक तिलकला 3 नंबरवर पाठवलं, तसं त्यांनी अचानक प्रसिद्धला पॉवर प्ले मध्ये 1 नाही 2 ओव्हर, की जे त्यांनी अख्खा सीझन केलं नव्हतं ना. जो तुमचा स्ट्राईक बॉलर आहे, जो तुमचा मिडल ओव्हर्समध्ये सर्वात इफेक्टिव्ह आहे, त्याला तुम्ही आधीच जर 2 ओव्हर खाल्ल्या तर मध्ये कोण टाकणार हा प्रश्न परत चव्हाट्यावर आला. आणि सर्वात मोठा मुद्दा, जो संघ सर्वात जास्त कॅचेस सोडतो तो संघ खरंच अजिंक्य राहू शकतो का स्पर्धेत, हे प्रश्नचिन्ह कायम असतं की ज्याच्यात गुजरात टायटन्सना मात्र ते बोर्ड.
23 कॅचेस सोडले त्यांनी या सीझनमध्ये, जर का मी नीट स्टॅटिस्टिक्स वाचलं असेल तर. मंगळवारी फायनल आहे. ही पहिलीच फायनल आहे का जी मंगळवारी होते ते मला नक्की माहीत नाही. म्हणजे आता चेन्नई गुजरात हा ती संपलेली मॅच मंगळवारी संपली होती मला वाटतं, चेन्नई गुजरात.
कोविड मधली एकदा एक दुबईमधली 2021 ची फायनल वीकडेला झाली होती, वीकेंडला नव्हती. तो वार कुठला होता मला वाटतं.
अच्छा, ओके. मग ते आपल्याला चेक करावं लागेल. पण मंगळवारी फायनल होणार आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर विरुद्ध पंजाब किंग्स. तर तुझं काय प्रेडिक्शन आहे?
मला खूप राहून राहून वाटत होतं, जरी पंजाब किंग्ज पोचावं असं वाटत होतं ना, तरी माझ्यातला जो डायहार्ड cricket रोमॅन्टिक अचानक जागा होतो ना तुमच्या लोकांमुळे, त्याला असं वाटत होतं की Mumbai Indians versus Royal Challengers Bengaluru match व्हावी आणि सामन्याच्या शेवटी कमीत कमी एक IPL retirement घोषित व्हावी ज्याच्या हातात ट्रॉफी असेल ती. ओके, ते तर होणार नाहीये, पण मला राहून राहून वाटतं की IPLच्या दृष्टीने RCBनी टायटल जिंकणं हे खूप महत्वाचं आहे आणि खूप डिझर्विंग आहे. कारण जोपर्यंत ते ट्रॉफी येत नाही ना तोपर्यंत त्यांचा ड्यू देणार नाही, तोपर्यंत तुझ्यासारखे करोडो चाहते कन्व्हिनियंटली कानाडोळा करतील की ते सर्वात कन्सिस्टंट आहेत. जेवढे कन्सिस्टंट चेन्नई सुपर किंग्ज आहेत त्याच्यानंतर मुंबई इंडियन्स आणि RCB in terms of qualification फार फरक नाहीये. त्याच्यामुळे एक ट्रॉफी आली ना तर त्या IPLच्या रायव्हलरीला अजून एक वेगळं लेवलला पोहोचेल ती. त्याच्यामुळे मला असं वाटतं की RCBने जिंकावं. पंजाब किंग्स जिंकले तर प्रश्नच नाही. यावर्षी जसं मी म्हणलं अवघड आहे, मॅचही अवघड आहे. मला असं वाटत नाही की पहिल्या प्ले ऑफचं बेअरिंग काही असेल याच्यावर. ज्या ज्या कन्व्हिन्सिंग पद्धतीने पंजाब किंग्स जिंकलेत ना मुंबई इंडियन्स विरुद्ध, त्यावरून त्या सामन्याचा सावट नसणार आहे, ते पुसलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की परत तेच पंजाब किंग्स त्या सामन्यात 24 ओव्हर खेळले टोटल RCB विरुद्ध. ते जर 40 ओव्हर आजच्या सामन्यासारखे नीट खेळले तर पंजाब किंग्स नक्की RCBला सर्वात जास्त प्रश्न विचारू शकते.
परत तेच जे मी power play is the key. मागच्या सामन्यातही मी सामन्याच्या सुरू व्हायच्या काही क्षण आधी मी ट्विट केलं होतं की जर पंजाब किंग्सच्या ओपनर्सनी पॉवर प्ले खेळून काढला, जे बेसिक cricket चं आहे ना ते जर जमलं, भुवनेश्वर कुमार आणि जॉश हेझलवूड हे दोन अत्यंत ॲक्युरेट बॉलर्स आहेत, त्यांच्या अगेन्स्ट चान्स घेणं म्हणजे आगीत उडी मारण्यासारखं असतं. ते न करता जर वेळ घेतला तर पंजाब किंग्स नक्की गेममध्ये येतील आणि मग आपण पाहतोय वारंवार ते काय करू शकतात. पण त्याच्यामुळेच मला असं वाटतं की आरसीबीचं पारडं नक्की जड येतं सुपर.
इंटरेस्टिंग. मला असं वाटतं की पंजाब किंग्स जिंकेल आजच्या विजयानंतर. पर्टिक्युलरली कॉन्फिडन्स पण चिकार वाढला असेल आणि पंजाब किंग्स हा नवीन IPL 18 विजेता होईल. आणि हा माझ्यातला मुंबई इंडियन्सचा फॅन किंवा रॉयल चॅलेंजर्स बँगलोर न जिंकावं असं वाटणारा फॅन नाही म्हणते, कारण आता मी फायनल मॅचकडे खूप ऑब्जेक्टिव्हली वगैरे बघू शकतो नाही का, त्याच्यामुळे त्या दृष्टीने सुद्धा मला असं वाटतंय की पंजाब किंग्सकडे थोडी जास्ती डेप्थ आहे in terms of the batting. पण तू म्हणतोयस तसं रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकडे बॉलिंगमध्ये थोडंसं ॲडव्हान्टेज आहे असं आपण म्हणू शकतो. पण मला असं वाटतंय की पंजाब किंग्स टॅक्टिकली चांगले खेळून ट्रॉफी आपल्या नावावरती करतील. कट्टेकऱ्यांना काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपला Facebook आणि यूट्यूबला मेंबरशिप ऑप्शन आहे तो नक्की काय आहे ते बघा. आणि आम्हाला हेही सांगा की IPL या IPLची बेस्ट 11ची टीम तुम्हाला काय वाटते कोणती आहे, ती आम्ही निवडावी का हेही तुम्ही आम्हाला सांगा. फायनलच्या आधी किंवा नंतर आम्ही लाईव्हला येऊ का नाही हेही आम्हाला सांगा. कट्टेकरी आम्हाला वेगवेगळ्या कमेंट्स करतायत, स्ट्राईक रेट असू दे किंवा आमच्या प्रेडिक्शनच्या बाबतीत असू दे, त्याही कमेंट्स येत राहू द्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब येत राहू द्या. मॅक्झिमम लोकांपर्यंत एपिसोड फिरवा. मराठीतला हा एकमेव पॉडकास्ट आहे की जो रेग्युलरली एवढा कंटेंट तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रयत्न करतोय. यावेळी मात्र आम्ही इकडेच थांबतोय या weekly kattaमध्ये. फायनल नंतर आपण परत एकदा नक्कीच भेटू. आता मात्र रजा घेतो तुमची. तुम्ही मात्र ऐकत राहा,
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.